गेस करा आम्ही खंय इलो. ये पाण्यात जाऊ ये.
काय झालं? पाण्यात नेत आहेत. हो हो, चल चल, पाण्यात जाऊ. ये, चल ये, चल ये.
चप्पल घालून देतात.
नाही जायचं तिला.
चल ये ये, चल काय ना ये, चल ये, चल ये, चल ये.
नको, नाही जायचं तर राहू दे, चल बसू दे तिला. बस मौली, बस बस.
नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज एक वेगळो कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येलोय. म्हणजे आता ही भरती होता समुद्रा इलो, आम्ही मोरेश्वर बीचवर इलो आणि हय मांडोळे गावतात भरपूर, मांडोळे मांडोळे ते भरपूर गावतात. ही बघा शोध मोहीम चालू आहे आमच्या वाड्यात सगळी तिन्ही पिढी इकडे आणि मांडोळे शोधतात. मी उचलले त्यांच्या वाडा. कोणा होय असतात तर पर्सनली माका कमेंट करा, नक्की देतले.
छे छे, नाही नाही, हे आपलं आपण धरायचं आणि आपले आपण कामं करायची.
चप्पल घालून बसा कोई. तू मग ये, जाताना.
हे बघा कशी थपकन घालून बसले.
हे बघा, माझ्या पिशवीत आहे. त्याच्या आम्ही आता जाऊन ताट आणि भाजी करणार आहोत.
मग जेव घ्यायचं तुमच्याकडे.
स्पेशली मयेकर लाईट.
ओके.
काही काही ठेव.
थाळी हा मांडोळा मांडोळा आहे.
150 रुपये.
हा लायकी काढले मांडोळ्याची.
हा.
अरे अरे बस, अरे बायच भिजव गेला नाही, बायच भिजव गेला. नुकसान.
गावलो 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 गावलो.
गौरू काय करतो? काय पाणी पाणी काढतो काय? मालवणी गांडे सर काय?
Working in progress. असा थपकल घालून बसा काय आणि असे भांडवळे काढू काय. हे बघा.
बघू ऋत्वा, बापरे ऋत्वाचा डब्बा भरला.
पाणी पण त्याच्यावर भरलंय. अरे पण ना.
ए खय जात?
हे मम्मा काम कर.
नाही, मम्मा काम करते.
ते उपडी गेलं राखायचं बरोबर.
कोणाची आहे ती पिशवी? अरे
घ्या ते क्लोजअप घ्या. भाऊ भिजवू नको.
<laughs> मॅक बघ काय विचारता. काय आला? मैं कहा हूँ? भेटतात काय एवढेच?
बघ हात घातलाय काय आवाज. हे बघ नवीन बिझनेस, भांडवळ्याचा नवीन बिझनेस. कामगार किती ठेवले बघा, कामगार बघा किती ठेवले ते. यो मोठो बिगाडी बिगाडी कामगार यो.
पण <laughs>
कोण कोण करता?
कैची जलपरी भेटतच नाहीये. येताना घरून घेऊन यायच्या ना.
हो माका चाळण मिळून पण गावची होती, पण तुम्ही घेऊ तुला
हा या पोरांची घाई.
तुमका काय
मिताली, तुका माहित होता ह्यो कार्यक्रम? मग चाळणी बिळणी घेऊन यायची. लोक चाळणी बिळणी घेऊन येले.
चाळण आणली ना तर भेटणार नाही.
ते बघ, लोक चाळणी घेऊन येले आणि तुम्ही निवडतास.
असं नाही, आमका मेहनत फळ करू का?
औ low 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 low, ओ.
हो, तुझी मेहनत बघलो आम्ही.
वावान गेली.
आयफोन गेलो यार.
वायची घसाटली.
मी बसलाय काय बघ.
हा बोल.
ओहो.
काय ना.
ए बाय हो बाबू, आयत्या वेळात नागो बाय हो मग. त्या काय भरल्यांचा माझ्या आता चाललंय, thank you म्हणताना चाललोय. या बरा ना आभारी आभारी त्याकडे बाजूक रोखले याचा काय त्या बोल एवढी माहिती 200 रुपयाचा कामच काढलो तू वैताग.
2 लिटर भांडवल.
2 लिटर भांडोळे.
ये तुला काय कशाला आणलंय? काम कर, काम कर.
आता तो एक खड्डा खोदला.
आपले व्हिडिओ करता फक्त.
माझ्या पायाकडे हात घाल.
आपल्या व्हिडिओ करता गेलं फक्त.
तो त्याच्या वावात गेलो. ती बघ कुर्ली.
ते बघा डॉल्फिन तिथे.
डॉल्फिन, दोन डॉल्फिन.
हा बघा यो मालवणी कांडेचोर डॉल्फिन, डॉल्फिन
पुढे जाय ना ते पण जाय पाण्यात.
डॉल्फिन लहान मुलांना खेळायचं.
डॉल्फिन डॉल्फिन खेळत आहेत. लहान लहान डॉल्फिन पण आहेत त्याच्याबरोबर. गौरव डॉल्फिन आणि अभि डॉल्फिन.
14 डॉलर.
ती काय बोलू का? गौरव डॉल्फिन आणि अभि डॉल्फिन.
हे खाऊचंय पण नाही.
खाओ.
हा.
जमला तर बसात काय? ते काका म्हणतात
काल हे येली कोणती?
ए पाणी गरम येता. डॉल्फिनाने काय <laughs> डॉल्फिनने काय करू नाही. <laughs> पाणी गरम गरम येत पाणी. दर्शित जा जा, दर्शित जा, बुड. हा दर्शित, दर्शित हळू. हा दर्शित वाचलो. हा दर्शित आता मरणार होतो आता. नाही मी आले आकडाकच घे.
आणि बाबू ये. ये इकडे बोलू.
मम्मा मी गौरव आहे तिकडे.
ए मॉली ये. ना मी येताला रे, उचलू नको. मॉली ये. नको नको ये. मॉली घाबरता आमचा समुद्रात, पाण्याकच घाबरता. आंघोळा विषयच ना नको आता. ए ये इकडे या. अरे दर्शित आहे ना मॉली, ये मॉली दर्शित आहे ना. अरे नको रे उचलू. आ, ये पळ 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 ये.
बस बस मांडीवर बस, बस मांडीवर बस, काय नाही बस.
नका लावतो मेल्या माका.
जाऊ दे सोड ना, नको दिया पट्टू. <laughs> आहे एक डॉल्फिन. <laughs>
काय झालं ते?
हा भाजी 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 माका भाजीला
तू खरोखर मांडोळ्याची भाजी करते.
रत्नागिरीत जाऊ ना, रत्नागिरीत नेतलंय.
उतले
काय करून ठेवलंय.
भाजी
गो तू जाऊ कधी? अरे आता उद्या चालला.
सकाळी चालले मी.
माझ्या उतले बरं.
26. माझं पाय रुकलो खाली, पण काही नाही गावतच नाही.
आज तारीख काय?
अरे
तुला अचानक हुआ था.
रे जान्हवी.
जरा नाव तर कंटाळा लावले.
ए मिताली,
जाऊया जायचं एवढीच तर भरून नाही वाटत बाबा झाला. एकाच भरून होतं मग.
छोटा डॉल्फिन.
बारको डॉल्फिन भेटला बारको.
डॉल्फिन आला, डॉल्फिन. हे डॉल्फिन हे का नेऊया दोघांना.
ए, हाय, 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 लवकर.
हे का दोघांनी हातात पायात धरून ठेव. एका हातात पायात धरून ठेव. ए, शी!
दर्शा दर्शा दर्शू
ये, ये. काय डोळ्यात
धर अभि, वाळू घे ते डोळ्यात घाल.
ये तुका कुठं नाही तर लोळवता बघ.
चल बाबू ये.
बाबू वाळू घे तिच्या टी शर्ट मध्ये टाक. घे ना बाबू, थांब ना, थांब जरा एक मिनिट.
मर गया तू, मर गया अभी. मांडोळे रखता है एक. अब तेरा को मैं जीता नहीं रखेगा.
अरे थांब, अरे दे तरी व्यवस्थित. आतंकवादी हल्ला. खाऊ. मिताली बाजूक राव तू. अरे अरे, अरे, अरे. डॉल्फिन पळताना समुद्रात डॉल्फिन पळताना.
अरे डॉल्फिन.
ए टोटो, ए टोटो, ए काय झालं? ए वा, हा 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 हा.
मांजर मारलं. मांजर खाल्लं.
अभी तो मर गया रे. वेट वेट.
पकडी कुरळी. ऋतुवा, you want?
खेकडा.
ऋतुवाच्या इथे क्लिप लावूया आपण. क्लिप ग, क्लिप लावून दाखवूया. जरा दे ग. अगं, जरा धर. आता क्लिप लावतो ते. तर ह्याचं जाऊन आपण आता खेकडा फ्राय करणार आहोत घरी.
पण डॉल्फिन. चल शी.
ये ये ये.
ये मॉली, ये ये. थांब थांब, येता आता. ये मॉली, ये मॉली, ये ये बाबू, ये ये, लवकर ये मॉली, ये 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 ये. येत आहेत ना?
ए, गुटली मारला.
जर कोणाक मांडोळे खावचे असतील तर सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर मोरेश्वर बीच वायरी थंय यावा. भरपूर गावतले मांडोळे. जाताना माकाव देऊन द्यावा थोडेसे. आणि ह्यो जर मांडोळे तो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आम्ही जसं लो मांडोळे खाव, तुम्ही पण जावा.
बाय.
घे बाबा पिशवी एक टाक. Bye bye.
अरे पिशवीत गेली. अरे दर्शाची पिशवी.